अ, शेतकरी बांधवांनो, अ, आपल्या ऊस पिकामध्ये जे काही येणारा बुरशीजन्य रोग आहे, फ्युजारियम मोनिलिफार्मी या अ, जीनस स्पेसिसच्या बुरशीमुळे होणारा, तर तो आहे पोक्काबोंग. पोक्काबोंगकडं आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. आता ही जी व्हरायटी मी दाखवतोय तर ती आहे गुजरात विद्यापीठातली सी ओ एन तेरा तीनशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. तर अ, तिचं जे आहे ते अशा पद्धतीने हे खाचा पडतात. दुसरा विषय, डोळा असा नामाकृती असतो आणि पन्हाळ एकदम चपटी मोठी असते. तर हे जे मी दाखवतोय ना, तर हे मालफॉर्मेशन झालेलं आहे आणि हे मालफॉर्मेशन जे आहे ते पोक्काबोंग या रोगामुळं झालेलं आहे. आणि हे फक्त इथं का झालं आपल्या ह्या परभणी भागामध्ये, तर ही व्हरायटी आपल्याकडे शिफारसीत नाही. आपल्या इकडचं वातावरण जे आहे ते एकदम असं अं, म्हणजे कोरडं वातावरण असतंय. मात्र ही व्हरायटी जी आहे ते जास्त पावसाळी प्रदेशातली आणि अर्धा जास्त असलेल्या प्रदेशातली आहे. आणि मग शिफारस नसलेली अशी जर जात लावली, आपल्या भागात दहा हजार एक पण आहे, आपल्या भागात आठ हजार पाच पण आहे, त्याच्यात पण पोक्काबोंग येतो, पण एवढा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये दिसत नाही. एवढी ग्रोथ जी आहे ती ही कॅन्सर कॅन्सरसारखी वाढ तिथं दिसत नाही. पण ह्याच्यात ते का दिसती, तर ही व्हरायटी आपल्याकडं शिफारस नाही आणि शिफारस नसलेली जात अशी जर घेतली तर हे प्रॉब्लेम वाढतात. ह्यानं काय होणार आता आता इथून पुढं वाढणारे जी काही ह्याचे जी काही वरचे जी काही वा हे आहेत कांडे आहेत, तर ते अजिबात वाकडे तिकडे होणार, त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही, छोटे छोटे राहणार आणि एकूण उत्पादनावर शंभर टक्के जे आहे ते तिथं परिणाम होणार. त्याच्यामुळं शिफारस नसलेल्या ऊस जाती जे आहे ते आपण तिथं लागवड जे आहे ते आपण टाळली पाहिजे.